नमस्कार मंडळी, मी पत्रकार Vinod Kale, तुम्ही पाहत आहात महाभूमिका. मंडळी, सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत स्वस्त धान्याचा लाभ घेणाऱ्या कुटुंबांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल किंवा तुम्ही ITR भरत असाल किंवा तुमच्याकडे GST क्रमांक असेल आणि तुमचं उत्पन्न 1 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुमचं राशन कार्ड बंद करण्यात येणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या अंतर्गत अन्न व नागरी पुरवठा विभागाने असा निर्णय केला आहे की ज्या कुटुंबांना राशनची आवश्यकता नाही, स्वस्त धान्याची गरज नाही, त्यांचं स्वस्त धान्य बंद करण्यात येणार आहे आणि यासाठी तपासणी मोहीम जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात जालना जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांची पडताळणी करण्यात येणार आहे आणि ही पडताळणी कशा पद्धतीने राहील या संदर्भात आपल्यासोबत जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधरी यांनी माहिती दिली आहे. त्या काय म्हणाल्यात त्या बघूया या व्हिडिओमध्ये. जे राशन कार्ड धारक म्हणजे आयकर भरतात किंवा ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहेत असे पडताळणी त्याची करून ते राशन कार्ड रद्द करण्याची शासनाचा निर्णय आहे. जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे?
फक्त आयकर भरतात आणि कुठे व्यवसाय म्हणजे आयकर भरतात आणि इतर जे उत्पन्न अधिक आहे अशांचंच नाही, तर आपण सर्व राशन कार्डांची एक तपासणी होणार आहे आणि यामध्ये अपात्र ज्या शिधापत्रिका होतील त्या अपात्र शिधापत्रिका आपण वगळण्याची कारवाई करण्यात आली. याची साधारणतः प्रोसेस अशी असेल की प्रत्येक शिधापत्रिका धारकांकडून आपण एक फॉर्म भरून घेणार आहोत. त्या फॉर्मसोबत त्यांचे काही डॉक्युमेंट्स घेणार आहेत, त्याचे साधारणतः त्याचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असं उत्पन्नाबाबतचं, त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र आहे, रहिवासीसाठी त्याचा घराचा काही उतारा किंवा टेलिफोनचं बिल किंवा तुमचं लाईट बिल अशासारखे आपण त्याचे पुरावे घेणार आहोत आणि त्या पुराव्याच्या आधारे मग त्यांचं सगळे वर्गीकरण होऊन त्यानुसार अपात्र आणि पात्र आपले ठरवले जातील. आणि अशी ही मोहीम आपण जिल्हाभर राबवत आहोत. यामध्ये सद्यस्थितीला आपण दुकानदारांना काही जे फॉर्म्स भरायचे आहेत ते फॉर्म्स उपलब्ध करून देण्यासाठीची प्रक्रिया चालू आहे.
यामध्ये काही म्हणजे स्वतःहून काही लोक समजा जर ते राशन कार्ड नको म्हणत असतील तर त्यासाठी काही वेगळे फॉर्मची तजवीज आहे?
नाही, त्याच फॉर्म्समध्ये ते म्हणणार की वेगळी तजवीज, वेगळा फॉर्म भरला जाणार नाही. त्याच फॉर्ममध्ये त्यांनी हवं किंवा नको असेल तर त्या पद्धतीने त्याची कारवाई केली जाईल. आणि त्यांचं स्वयंघोषणापत्र, त्यांचं हमीपत्र, त्यानंतर त्यांचे लागणारे वेगवेगळे डॉक्युमेंट्स जे आम्हाला लागणार आहेत तर ते त्यांच्याकडून मागून घेतले जातील. आणि जे अपात्र असतील त्या शिधापत्रिका त्या निश्चितच ज्या फाइंड आउट झाल्यानंतर कमी केल्या जातील.